नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. आज ज्वारी खुडून घ्यायची. आबाळ यायला लागले, साडेनऊ वाजलेत. खरं ज्वारी खुडायला चालू घ्यायची ज्वारी ती खुडून. आज कणसं मोठे मोठे आहेत, मोठे बारीक आहेत. चांगली आली ज्वारी. आडवी पल्ली होती, आडवी पाडायला दोन दिवस गेले. आज खुडून घ्यायची. ट्रॅक्टरमध्ये कणसं नेऊन टाकायचे. पुन्हा ट्रॅक्टर कामाला जाणार आहे दुपारून. एक खेप होती कणसाची, ती घरापाशी नेऊन टाकायचे. राहिलेले पुन्हाच्याला इथंच चवळ हातरून टाकायचे कणसं ती. आज बाया पण लावलेल्या आहेत. बाया नुसतं खुडावं म्हणलं तर खुडून घ्यायचे, काय होईल ती. पुन्हा एक बोधा आणलेला आहे, त्या बोधामध्ये कणसं टाकून व्हायचे, टेलरमध्ये आणून टाकायचे. आठ नऊ बाया आहेत, कणसं खुडायला लावलेले आहेत. खुडून घ्यायची आज ज्वारी. आबाळ पण यायला लागले. साडेनऊ वाज वाजले तर नऊ वाजता शेतामध्ये आलतो. बैलगाडी घेऊन आलतो. बैल वरी बांधले तर बाटूक ती खायलेत. सोले रिकामेच आहेत बैल आज, हिऱ्या मात्या बांधले नाही तर त्यांनी पाणी ती पाजून आणलेत. पुन्हा बारा एक वाजता पाणी पाजायचे. घ्यायची खुडून. आबाळानं भिजले तर कणस ज्वारी काळी होईल म्हणून आज बायाला म्हटलं लावल्या होत्या. असं घरच्या घरीच खुडणार होता ज्वारी. समजे घरच्या घरीच आडवी पाडली. एक एकर आडवी पाडली आहे, अर्धा एकर राहिली अजून थोडी हिरवी ती. चार पाच दिवसानं ती पण आडवी पाडायची, खुडून घ्यायची तर वाळती. लावायचे टेलर आता त्याला असं एका टायरला खड्डा करून घ्यायचा. हाईट जास्त आहे, खड्डा ती करून घेतलाय. लावलं टेलर, कणसं आणून टाकले तर अकरा वाजता बाया आल्या. आता आता साडे अकरा वाजलेत. कणसं टाकाय चालू आहे, तर खुडाय चालू आहे. ह्या बोधानं कणसं आणून टाकलं. एक बोध आणलाय, त्यानं बरोबर आणून टाकलं टेलरमध्ये. हाईट जास्त आहे टेलरची, टेलरची उंची म्हणून खड्डा केला आहे. खोऱ्यानं खणलं आहे एका टायरनं, एका टायर खड्ड्यात घातलं आहे. हात पुराण झालता, हाईट जास्त असल्यामुळं खोऱ्यानं खणलं होतं. एक एक दोन्ही दीड खणलेलं आहे. त्या खड्ड्यात घातलं आहे टेलरचं एक चाक, एक आहे उमाटाला.
ते हात पुरायला आता कणसावर कणसं टाकायला टेलरमध्ये हात पुराणा झालता. एक उमाटालाच आहे टायर, त्या एकाच टायरला खडा आणायचे कणसं. टोपले भरले असतील आता बोधामध्ये टाकून आणायचे. लांब आहे वाहिला. आणला एक बोध, टोपले भरले होते बोलताय टेलरमध्ये. आता आधी टाकावं लागतंय, पुन्हा चढायचं वर टेलरमध्ये. हा खालून हात पुरत नाही, बोध अडकत आहे, वर चढून उलटावं लागतंय. बोध भरूस तर उलटूस तर आणि टोपले भरते, तर जायचं घेऊन यायचं. प्रतीक प्रणित पण आले शेतामध्ये आज र सुट्टी असल्यामुळं. गेलं टेलर. आता टोपल्यानं कणसं वाहिले, ते खाली डचकटं ते काढून चवळा हातरले, ते चवळ्यावरचं कणसं टाकायला लागले. गोल ढिगारा लावलाय, चौकून कडबा लावलेला आहे चवळ्याला, खाली कणसं पडून म्हणून इथं दसकटं ते काढून हे केले. पाच वाजले तर अजून तासभर खुडायचं, थोडी राहिली ज्वारी खुडायची होती, लवकर अर्धा तासात होईल, पाच सहा वाजता सहा वाजता होईल, एक तास लागेल. पोत्यामध्ये कणसं आणले तर पोतं भरून टोपल्यानं उरकाना झालं तर थोडं राहिले ला वाहतूक पण लांब आहे. कोपरं राहिले एक, उरकत आले ज्वारी खुडायची. कणसं पोत्यामध्ये आणायला लागले, टोपल्यानं बसून झालं तर मोठे मोठे कणसं आहेत कडाला, टोपले पटपट भराल ते म्हणून पोत्यामध्ये आणले. तर थोडं राहिले खुडायचं आता, चार पाच पेंड्याचं राहिलेलं आहे, कोपरं राहिलं एक. वाहतूक पण लांब आहे, बांधाच्या कडेने यावं लागतं आहे. असं ज्वारीच्या कडब्या खाली डसकटं पायात घुसतात, बांधाच्या कडेने यावं लागतं पलीकडून लांबून. आता पोतं ठुलं आहे, टोपल्यानं व्हायला लागलं कणसं. आणि शेवटला एक पोतं भरायचं, घेऊन यायचं. लांबून यावं लागेल पटपट, उशीर झाला की मग खुडायचं थांबतात बाया, टोपले भरल्यामुळं टाकाय जागा राहत नाही. टोपल्यात टाकलं तरी खाली पडतात कणसं, म्हणून पटपट व्हावं लागते. तर टोपल्यानं उरकाना झालं की पोत्यानं आणायचं संध्याचे. टोपले भरले की टोपले चार पाच टोपले बसते एका पोत्यामध्ये. मोठाली टोपले तर गायली कुटी ती टाकायचे, ती नेलते टोपले. गाईला कुटी टाकता टोपल्यानी, ती नेलते शेतामध्ये खुडायला, कणसं ते टाकायला.
त्यानंच कणसं वाहिलं आहे. काही खुडायला आहेत तिथं, मोठे बारके टोपले आहेत. काय लागले पटपट. आभाळ पण आलं आहे. चवळ ती झाकून कडबा झाकून ठेवायचा. झाली थोडी खुडायची राहिली. पावणे सहा वाजले तर घ्यायची कणसं ती झाकून ती समजे. एक कोपरं राहिले. प्रणित पण आला शेतामध्ये. आज त्याला रविवारची सुट्टी आहे. प्रतीक गेला गाई ती शेडमधल्या बाहेर काढायच्या म्हणून. प्रणित थांबला इथंच. झालं शेवटचं पोत आहे. झाली खुडायची ज्वारी. जवळ झाकून ती जायचं, वरी कडबा लावायचा, कारण डुकरं ते.
सहा वाजले, गाडी ती झोपून निघाला. रस्त्यात लागली गाडी. झाली ज्वारी खुडायची. एक एकर झाली, अर्धा एकर राहिली अजून. ती थोडी हिरवी आहे. चार पाच दिवसानं खुडायला काढायला चालू करायची. आडवी पाडून खुडून घ्यायची, पण कडबा बांधायला चालू करायचा वाटला तर. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.